मुली ओझे नसून जीवनाचा आधार आहे. या विचारातून नमस्ते nashik फाउंडेशनच्या वतीने कुशेगाव येथे सौभाग्याचे लेणे हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात पार पडला. अध्यक्ष स्नेहल देव यांच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमाला दोनशेहून अधिक महिलांची उपस्थिती लाभली. यावेळी होतकरू महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच सी आर पी एफ मध्ये निवड झालेल्या मनोज सोनवणे यांचा विशेष गौरव करण्यात आला. स्नेहल देव यांनी महिलांना शिक्षणाचे महत्त्व, रोजगाराची संधी व आरोग्याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांनी आपण शिकू आणि भावी पिढीलाही शिकू असा संकल्प केला.
दुसरं म्हणजे काय आहे, तुमची शाळा बघून आणि तुम्ही जो जमाव जो जमवला सगळ्यांनी, खूप आनंद वाटला मला. आणि सगळ्यात म्हणजे काय आहे की आपण शिक्षण जर घेतलं तर पुढे जाऊ. आणि आपले पंतप्रधान जे आहे मोदी, नंतर आपले हे आहे फडणवीस, समजलं का, यांनी याला सगळ्यात जास्त भर दिलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी म्हणजे तुम्ही मोठे या नात्यात तुमच्या मुला मुलींना व्यवस्थित शिकायला हे करा आणि त्यांना अभ्यास करायला, शिक्षणाला प्रवृत्त करा. आणि कोणी जर जास्त शिक्षणाचे जात असेल पुढे तर आमची संस्था त्यांना मदत करायला तयार आहे, समजलं का. तर म्हणून सगळ्यांनी प्रत्येकाने शिकलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि आई जे आहे, आई वडिलांचं कर्तव्य काय की त्यांना तुम्ही प्रोत्साहित करा, अभ्यासाकडे लक्ष द्यायला मदत करा, समजलं का. तर हे संस्कार जर तुम्ही
त्याने द्यायचा एक संदेश आहे आणि मी पुढच्याला परत येईल. आणि मी असं समजते की याच्यातल्या नव्वद टक्के महिलांनी हे माझं वाक्य ऐकलं असेल आणि त्या सगळ्या मला येऊन सांगतील की हो, आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे रोज सकाळी पंचेचाळीस मिनिटं व्यायाम करायला लागलो. करणार ना? आवाज नाही आला. करणार ना? करणार ना? नक्की ना? जर बरं का सर कुठे गेले ते सर इथले, जर यांनी व्यायाम केला तर आम्ही परत नक्की येऊ तुमच्याकरता, परत काहीतरी वाटप करायला आम्ही इथे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे व्यायाम करायला सांगते आणि इथेच सांगते. आता आपण आपला वाणाचा कार्यक्रम सुरू करूया. धन्यवाद.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.